नंदूभाऊ मित्र परिवारतर्फे आमदार मुनगंटीवार यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. मूल प्रतिनिधी कुमुदिनी भोयर. राज्याचे माजी वनमंत्री आणि विद्यमान आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा वाढदिवस नंदूभाऊ मित्र परिवारातर्फे विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने मुनगंटीवार यांच्या दीर्घायुष्यासाठी स्वरगंध भजन मंडळतर्फे सिद्धिविनायक मंदिरात भक्तिगीतांचे सादरीकरण व महाआरती करण्यात आली. भजनानंतर भाऊंच्या आरोग्यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. सामाजिक बांधिलकी जपत जिल्हा परिषद शाळा सुभाषनगर, सुभाष उच्च प्राथमिक शाळा आणि गांधी चौक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे विद्यार्थ्यांना बिस्किटे आणि नोटबुकचे वाटप करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांसोबत केक कापून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. अंध व अपंग विद्यालयात देखील नोटबुक, बिस्किटे व अन्नदान करण्यात आले. गांधी चौक येथे सुधीर मुनगंटीवार यांच्या जीवनकार्यावर आधारित सांगीतिक ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले. यावेळी उपस्थितांसाठी मसाला भाताचे वाटप करण्यात आले. भाजपाचा लेबल असलेला केक कापून भाऊंच्या जन्मदिनाला अनोखे रूप देण्यात आले. उपजिल्हा रुग्णालय मूल येथे रुग्णांना फळवाटप तसेच लहान बालकांसाठी मच्छरदाणीचे वाटप करून या दिनाचे औचित्य साधण्यात आले. कार्यक्रमास माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संध्याताई गुरनुले, भाजपचे ज्येष्ठ नेते प्रभाकर भोयर, माजी उपाध्यक्ष नंदू रणदिवे, राकेश ठाकरे, प्रशांत बोबाटे, सूरज मांदाडे, सुधीर भोयर आदी मान्यवर तसेच समस्त नंदुभाऊ मित्रपरिवाराची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ये नजर लग जाए, बेमिसाल जो कहलाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday.
राज्य विधानसभेचे आमदार, आपल्या सर्वांचे आवडते नेते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी सुभाषनगर शाळा म्हणजे अविनाशजी जगताप आणि नरसिंहभाऊ गणवेलवार यांच्या अध्यक्ष, सचिव आणि यांची या संस्था आहे. या माध्यमातून या सुभाष शाळेचं नंदुभाऊ मित्रपरिवार यांच्यातर्फे बुक वाटपाचा हा कार्यक्रम होतो आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय नरसिंहभाऊ गणेलवारजी, या कार्यक्रमाचे सदस्य प्रकाश भाऊ, रुपेशजी.